श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृतातील 15वा अध्याय ऐकणार आहोत. या अध्यायात भक्ती, श्रद्धा आणि समर्थांच्या अद्भुत लीलांचा अत्यंत असा हृदयस्पर्शी प्रसंग आपल्याला अनुभवायला मिळतो. स्वामी समर्थ महाराज हे अनंत ब्रह्मांड नायक असूनही सामान्य साधूंच्या वेशात अत्यंत सहज आणि मुक्तपणे जगात वावरत होते. त्यांच्या दिव्य स्वरूपाचा अनुभव ज्यांना झाला त्यांचे जीवन कधीही पूर्वीसारखे राहिले नाही. या अध्यायात आपल्याला एक गरीब पण निस्सीम भक्तांच्या जीवनात घडलेला विलक्षण प्रसंग पाहायला मिळतो. चला तर मग मन शांत करून स्वामींच्या कृपेमध्ये तल्लीन होऊन आपण हा पवित्र अध्याय श्रवण करूयात. मनुष्याच्या अंतःकरणात जेव्हा स्वामी भक्ती दृढ होते तेव्हा धर्म, अर्थ, कार्य आणि मोक्ष हे चारही पुरुषार्थ त्याला सहजतेने प्राप्त होतात. भक्तांच्या जीवनात एक विलक्षण समाधान, शांतता आणि पूर्णत्व निर्माण होते. श्री स्वामी समर्थांची कृपा लाभली की दारिद्र्य असो वा संकट, दुःख असो वा अडचण, सर्व काही क्षणात नाहीसे होते. त्या काळात मंगळवेढा येथे श्री स्वामी महाराजांचा वास होता. लोकांना त्यांच्या अद्भुत व विलक्षण लीलांचा अनुभव नेहमीच होत असे, पण अज्ञानामुळे अनेकांना त्यांच्या स्वरूपाची खरी ओळख पटत नसे. कोणी त्यांना वेडा म्हणे, कोणी सनकी साधू म्हणे. कारण समर्थ महाराजांनी कधी स्वतःला लोकांसमोर सिद्ध करण्याचा प्रयत्नच केला नाही. लोक काय म्हणतील, माझी ख्याती कशी होईल असे विचार त्यांच्या मनात कधीच आले नाहीत. ते पूर्णपणे स्वेच्छेने वागत. साध्या माणसाला महत्वाचे वाटणारे लौकिक व्यवहार, लोकमत, प्रसिद्धी यांना त्यांच्याकडे काहीही किंमत नव्हती. स्वामी महाराज कोणाशी सहज बोलत नसत, कोणाच्याही घरी जात नसत. त्यामुळे लोक त्यांच्याबद्दल संशयाने बोलत, कोणी दुरुत्तरे करत, कोणी थट्टा मस्करी करत. पण समर्थांनी कधीच त्यांचा राग मानला नाही. ऊन, थंडी, वारा, पाऊस यांची त्यांना कधीच भीती वाटली नाही. नेहमी अरण्यातील एकांत त्यांना प्रिय होता. साध्या योग्यासाठी अरण्य आणि नगर यात काय फरक असतो? पण स्वामींसाठी नाही, कारण ते साधा योगी नव्हते. ते स्वतः परमेश्वरांचे अवतार होते. साधुरूपाने जगात वावरत असले तरी त्यांचे खरे स्वरूप जाणणाऱ्यांच्या अंतःकरणात मात्र त्यांची दिव्य उपस्थिती सदैव जिवंत होती. ज्यांच्या अंतरात्म्याला ही जाणीव झाली ते पूर्णपणे स्वामी भक्तीत रमून गेले. लोक त्यांची थट्टा करत, पण भक्तांनी आपला मार्ग कधीच सोडला नाही. कारण एकदा स्वामींच्या चरणी हृदय अर्पण केले की मग जगातील हसून, निंदा यांना काहीही महत्व उरत नाही. त्या काळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली नावाचा एक माणूस राहत असे. तो अत्यंत गरीब होता. घरात 18 विश्व दारिद्र्य होते. संसाराच्या ओझ्याने तो नेहमीच थकलेला असे. पत्नी, मुलांचा सांभाळ करण्यासाठी तो काबाड कष्ट करी, पण कसा बसा दोन वेळचा उदरनिर्वाह होई. व्यवसायात कधीच मनाजोगती कमाई झाली नाही. जगण्यासाठी सतत संघर्ष करावा लागत असे. एकदा बसप्पा सहज फिरत असताना अरण्यात गेला. तिथे त्याने एक अद्भुत दृश्य पाहिले.
श्री स्वामी समर्थ महाराज दिगंबर अवस्थेत काठ्यांच्या शेज करून त्यावर निवांत झोपलेले होते. ते दृश्य पाहताच बसप्पा थक्क झाला. हा साधू साधा नाही, हा परमहंस आहे, एखादा दिव्य महात्मा आहे, अशी भावना त्याच्या अंतरात्म्यात निर्माण झाली. क्षणाचाही विलंब न लावता त्याने लोटांगण घातले. त्या क्षणी त्याच्या अंतःकरणाला प्रगाढ जाणीव झाली. हा साधू म्हणजेच ईश्वराचा अवतार आहे. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अष्टभावे दाटून येऊन त्याने स्वामींना पुन्हा वंदन केले. या दासाकडे कृपादृष्टीने पहा, अशी त्याची प्रार्थना सुरू झाली. स्वामींच्या चरणांचा स्पर्श होताच बसप्पाच्या अंतःकरणात आत्मज्ञान प्रगट झाले. तो हात जोडून स्तवन करू लागला. त्याची ती प्रगाढ भक्ती पाहून स्वामींचे हृदय आनंदाने भरून आले. त्यांनी तत्क्षणी आपला वरदहस्त बसप्पाच्या शिरावर ठेवला. त्या क्षणापासून त्यांचे मन पूर्णपणे स्वामीचरणी एकरूप झाले. बसप्पा अहोरात्र स्वामींच्या सेवेत राहू लागला. श्री महाराज जेथे जातात तेथे तोही त्यांच्या मागे जाई. हे पाहून गावातले लोक त्याची थट्टा करू लागले. हा संसार सोडून वेड्यासारखा स्वामींच्या नादी लागला आहे, घरदार विसरून स्वतःही वेडा झाला आहे, अशी निंदा केली जाई. ही सारी निंदा बसप्पाच्या पत्नीच्या कानावर येई. आधीच दारिद्र्य, त्यात संसाराचा भार तिच्यावर होता. आता घरातील कर्ता माणूस जर असा वेड्यासारखा वागत असेल तर काय करावे, म्हणून ती खूप आक्रोश करी. बसप्पा घरी परतला की ती त्याला उद्धटपणे झिडकारत असे, कटू वचन बोलत असे. पण बसप्पाचे चित्त स्वामीचरणी इतके आसक्त झाले होते की त्याला आता जनमानसाची पर्वाच उरली नव्हती. संसाराची भीती त्याच्या मनातून नाहीशी झाली होती. त्याचे मन फक्त समर्थांच्या सेवेत तृप्त झाले होते. अशा रीतीने काही दिवस गेले. पुढे एक विलक्षण घटना घडली. एकदा बसप्पा अरण्यात स्वामी सेवेत तल्लीन होते. त्याचे ध्यान स्वामीचरणी इतके एकरूप झाले होते की रात्र कधी झाली, अंधार कधी पसरला त्याला भानच राहिले नाही. भीतीचा किंचितही लवलेश त्याच्या मनात नव्हता. रात्रीचे 2 प्रहर उलटले. स्वामी उठले आणि चालू लागले. बसप्पाही त्यांच्या मागे निघाला. चालता चालता स्वामी अरण्यात अधिक आत शिरले. अचानक भीषण आवाज कानावर पडू लागले. श्वापदांचे ओरडणे, अघोरी दृश्य, घनदाट वृक्षांमधला प्रचंड अंधार, मार्गच दिसेनासा झाला होता. पायाला काटे टोचत होते. पण बसप्पाला त्याचे भानही नव्हते. त्याची वृत्ती पूर्णपणे स्वामींच्या चरणी जडली होती. अचानक श्री स्वामी समर्थांनी विलक्षण लीला केली. पाहता पाहता त्या ठिकाणी असंख्य सर्प प्रकट झाले. त्यांनी संपूर्ण परिसर व्यापून टाकला. पायाखाली, पुढे मागे, उजवीकडे, डावीकडे, अगदी झाडांच्या फांद्यावर सर्वत्र फक्त सर्पच दिसू लागले. संपूर्ण वातावरण भयावह झाले. बसप्पाने डोळे वर केले आणि ते दृश्य पाहिले. तो घाबरला. त्याचा थरकाप उडाला. आता आपला जीव वाचणार नाही असे त्याला वाटले.
तेव्हा स्वामी समर्थांनी मधुर स्वरात त्याला धीर दिला. घाबरू नकोस रे बसप्पा, जितके हवे तितके सर्प तू निश्चितपणे उचल. आज तुझ्या भाग्योदयाचा दिवस आहे. स्वामींचे शब्द कानावर पडताच बसप्पाचे भय नाहीसे झाले. त्यांच्या वचनांनी त्याचे मन शांत झाले. त्याने क्षणाचाही विलंब न लावता अंगावरील वस्त्र एका सर्पावर टाकले आणि तो सर्प उचलून काखेत धरला. त्या क्षणी बाकीचे सर्व सर्प अदृश्य झाले. केवळ वस्त्रात गुंडाळलेला तो एक सर्प शिल्लक राहिला. यानंतर स्वामी व बसप्पा गावाकडे परतले. एका देवळात विश्रांती घेत असताना बसप्पाने वस्त्र उघडले आणि काय आश्चर्य, तिथे सर्प नव्हता तर शुद्ध सोन्याची लगडी प्रकट झाली होती. हे दिव्य दृश्य पाहून बसप्पा स्तंभित झाला. त्याचे डोळे भरून आले. आनंद अश्रूंनी त्याने स्वामींच्या चरणी लोटांगण घातले. त्याचा तो प्रगाढ भाव पाहून स्वामी समर्थ म्हणाले, बसप्पा, आता घरी जा, सुखाने संसार कर, बायका मुलांचे संगोपन कर. श्री समर्थांच्या कृपेने तुझ्या आयुष्यात सुखसमृद्धी नांदेल, निश्चित राहा. स्वामींचा आशीर्वाद घेऊन बसप्पा घरी परतला. त्याने घडलेला संपूर्ण प्रसंग पत्नीला सांगितला. तेव्हा तीही सुखावली. म्हणाली, समर्थ कृपा झाली असता दुःख दारिद्र्य उरत नाही, हे आज प्रत्यक्ष अनुभवले. बसप्पाच्या जीवनात घडलेला हा चमत्कार समर्थांच्या कृपाशील स्वरूपाची साक्ष देऊन जातो. हा निस्सीम भक्त संसारात सुखाने राहत असतानाही अहोरात्र स्वामींच्या अखंड जपात मग्न होता. श्रोते हो, अशा प्रकारे श्री स्वामींच्या अद्भुत लीलांचा वर्णन करणारा 15वा अध्याय येथे समाप्त होतो. या अध्यायातून आपल्याला स्पष्ट जाणवते की स्वामी समर्थ हे फक्त साधू नव्हते, ते स्वतः ब्रह्मांड नायक परमेश्वर होते, ज्यांनी निखळ श्रद्धा व प्रेमाने त्यांच्या चरणी शरणागती पत्करली. त्यांचे जीवन समर्थांनी नेहमीच बदलून टाकले. गरीब बसप्पा तेली, ज्याच्या घरी 18 विश्व दारिद्र्य होते, समर्थाच्या कृपेने सुखसमृद्धीचा धनी झाला. पण त्याहूनही मोठी गोष्ट म्हणजे त्याच्या अंतःकरणात प्रगाढ भक्तीची ज्योत प्रज्वलित झाली. स्वामी समर्थांची ही कृपामयी लीला आपल्यालाही एक संदेश देते की भक्ती खरी, शुद्ध आणि निस्सीम असेल तर ईश्वर आपोआप कृपेचा वर्षाव करतो. त्यासाठी मोठी साधना, मोठे यज्ञ, तप आवश्यक नाही. फक्त निखळ भाव आणि शरणागती पुरेसी आहे. या अध्यायाच्या श्रवणाने समर्थांची कृपा आपल्यावरही हो आणि आपल्या जीवनात सुख, शांती व मंगलतेचा वास हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.